प्रवास करण्याचा टाळण्याचा इशारा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, चाचकामान, पुणे.
तर जायकवाडी धरणाच्या विसर्गात लक्षणीय वाढ झालेली आहे. धरणातून तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार सातशे शहात्तर एवढा विसर्ग सुरू आहे. पैठणसह आजूबाजूच्या परिसराला धोक्याची घंटा आहे, त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
सध्या जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पावसाने जे आहे ते हजेरी लावल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या नाथसागर जे आहे ते शंभर टक्के भरलेलं आहे. त्यामुळे विसा आवक जी आहे ती सध्या नाथ धरणामध्ये दोन लाख क्युसेसने जी आहे ती या ठिकाणी आवक सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता गोदावरी नदी पात्रामध्ये देखील विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढल्याचा पाहायला मिळत आहे. सध्या मी आता जायकवाडी डॅम वरती या ठिकाणी जर पाहिलं आपण तर मोठ्या प्रमाणात आवक जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आपत्कालीन जे दरवाजे आहेत ते संपूर्ण सत्तावीस दरवाजे या ठिकाणी मोकळे करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो गोदावरी नदी जी आहे ती दुधडी भरून वाहताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेक गावं जे आहेत नदीकाठची त्यांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक लाख ऐंशी लाख क्युसेस जे आहे ते पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पात्रात सुरू आहे आणि आपत्कालीन जे सत्तावीस दरवाजे आहेत ते देखील या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे. आणि सध्या जर पाहिलं गेलं तर अनेक भागात जे आहे ते यामुळे मोठं नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर जायकवाडीमधून एक लाख ऐंशी हजार क्युसेस पाणी विसर्ग सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये जर पाहिलं गेलं तर दोन लाख विसर्ग जो आहे तो या ठिकाणी करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे जर पाहिलं गेलं तर विसर्ग आवक सुरू आहे त्याच पद्धतीने विसर्ग देखील आता गोदावरी पात्राचा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपापले गुरं ढोरं असतील किंवा नागरिक असेल यांनी स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन देखील या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. थोड्या वेळापूर्वी जर पाहिलं तर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी देखील या ठिकाणी भेट घेतलेली आहे. आमदार विलास भुमरे देखील या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. अनेक पैठणमध्ये देखील पाणी शिरलं आहे, त्यामुळे आता त्या पाण्याचा देखील आढावा मंत्री या ठिकाणी घेताना पाहायला मिळत आहे. आणि सध्या जर पाहिलं गेलं तर नाथसागरामधून सध्या एक लाख ऐंशी हजार क्युसेक जे आहेत ते पाणी विसर्ग जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
तर वर्ध्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे. चौतीस हजार.